Sach live news, हर कदम सच के साथ।
आम्ही सर्व गावकरी मंडळी व गावचे प्रतिष्ठित नागरिक व लोकप्रतिनिधी सांगवी उमर देगलूर तालुका येथील पूरग्रस्त आहोत. पण 1992ला आमचं प्लॉटिंग 1983ला महापूर आलं त्यावेळेस पुनर्वसन झालं आहे. 92ला आम्हाला प्लॉटिंग जमीन अधिग्रहण करून आतापासून आमच्या ताब्यामध्ये जमीन दिली नाही, प्लॉटिंग टाकलं नाही आणि तिथली सुविधा न केल्यामुळं आणि बरेचसे कुटुंब 50% प्लॉटिंग दिलेलं आहेत, तेवढं तरी आम्हाला सुखसोय करून दिलं तर 50% लोक आज जाण्यासाठी तयार आहेत. म्हणून आम्ही सर्व निवेदन देण्यासाठी माननीय तालुका दंडाधिकारी साहेबांना निवेदन देऊन आज त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की आम्ही तुमच्या गावास भेट देऊन माननीय कलेक्टर, डिप्टी कलेक्टर साहेबांना घेऊन एक मीटिंग गावामध्ये लावतो म्हणून त्यांनी आश्वासन दिले आणि तसंच पुढील आम्हाला सुविधा करून देण्यासाठी पूर्ण उपलब्ध करून देतो असं त्यांनी आश्वासन दिले. मुळे आम्ही गावकरी मंडळी त्यांना निवेदन देऊन चाललो. पण या पूरग्रस्तामध्ये आम्हाला गावकऱ्यांना पत्रकार मंडळी व देगलूरचे पूर्ण अधिकारी वर्ग वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केले. पाणी जास्त येणार आहे म्हणून गाव सोडा म्हणले. आमचं गावातून बऱ्याचशा नागरिकांना व आमच्या भावंडांना काढलेत, काढून देखील त्यांचं शासनानं यापुढे अजून असंच पूरग्रस्त येण्याची पाळी आहे, वातावरण तसं आहे, पण त्यांनी गावातून नागरिकांना हलविल्यानंतर सुख सुविधा, डॉक्टरची सुख सुविधा व खाण्यापिण्याची सुख सुविधा शासनाच्या मार्फत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. कारण का म्हणजे कुटुंब गावामध्ये पाणी आल्यानंतर 5-6 दिवस 8-8 दिवस कोणालाही कामं लागत नाहीत, कोणालाही मजुरी मिळत नाही. आज प्रत्येक खेड्यामध्ये 75% लोक मजूरकार राहतात, म्हणून त्यांची पोटाची व्यवस्था अजून झाली नाही, म्हणून त्यांना डोल वाटप करण्यात यावं व लवकरात लवकर त्यांना डोल वाटप करून त्यांची पोटाची सोय करावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि पत्रकाराचे मी आभार मानतो.
कारण आम्हाला आजपर्यंत काही फरक पडलेला नव्हता गावाला, पुराने वेढा घातल्यावर. पण आज लेंडी धरण झाल्यामुळे त्या लेंडी धरणामुळे रावणगाव हसण्याची जी परिस्थिती झाली परवा, त्याच्यापेक्षा अतिशय वाईट परिस्थिती आमच्या सांगवी उमर गावाला येऊ शकते. कारण आमचं गाव निजामसागर धरणाच्या आणि या लेंडी धरणाच्या दोन्हीच्या संगमामध्ये आहे. तिथं बॅकवॉटर पोचमपाडचा येऊ शकतो. ते हसणं आणि रावणगावपेक्षा सुद्धा त्या दोन्ही तीनही नद्याचा संगम असल्यामुळे आमची परिस्थिती लई भयानक वाईट होती, होणार अजून होईल. त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांनी आम्हाला आश्वासित केले की तुमची मागणी पूर्ण करण्यात येईल. समजा जर ती मागणी पूर्ण नाही झाली तर हे एवढा आहे, त्याच्यापेक्षा संपूर्ण गाव रस्त्यावर उतरू आणि इथं मोर्चा घेऊन येऊ.
सांगवी गावाला पुनर्वसनासाठी जागा दिलेली आहे, परंतु गाव पुनर्वसन झालेलं नाही. एकंदरीत याकडे प्रशासन दुर्लक्ष करतंय असं वाटतंय का?
नाही सर, प्रशासन नाही.
नाही, प्रशासनाचा विषय नाही, पण काही ठिकाणी होतं असं होतं की
कारण हा प्रश्न पुनर्वसनाचा फार जुना आहे, सांगवी आणि पुनर्वसन व्हायला पाहिजे होता आधी, परंतु आज संकट आलं आणि गाव बेघर होऊ लागले.
हा. याच दप्तर हो हा, याच्या अगोदर असं होतं, 1989 ला ही प्लॉटिंग अलॉटमेंट झाली होती.
पण याच्यानंतर काय?
त्यानंतर काही लोकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. काही काळानंतर थोडा वेळ म्हणजे 10 वर्षाचा काळ गेला त्याच्यामध्ये. 10 वर्षाच्या नंतर तिथले जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी शेती कसायला सुरुवात केली आणि ज्या ज्या ठिकाणी जेव्हा जेव्हा कधी असा प्रश्न आला पुराचा तेव्हा ते तिथं गेले. गेल्यानंतर त्यांना काही गुपचूप पद्धतीने एक मावेजा देऊन, पैसे देऊन,
संबंधित इमारत तुम्हाला दिलेली आहे, जागा संपादित करून तुम्हाला दिलेली
हा,
नाही नाही, प्लॉट आम्हाला अलाउड करण्यात आलेला नाही.
अलॉटमेंट केलेली नाही, नाही दिलेली नाही, जागा दिलेली नाही,
आहे. सुद्धा झालेल्या नाही.
म्हणजे नाही,
दिलेली नाही.
मंजूर यादी दिलेली आहे.
हे आम्हाला एकच.
फक्त 364.
जे पुनर्वसनासाठी जमीन दिलेली होती, पुनर्वसन केल्यानंतर शासनाची सुद्धा जबाबदारी असते. ज्यावेळेस त्यांनी प्लॉटिंग वाटप करा, प्लॉटिंग वाटप केल्यानंतर आम्ही सुविधा द्या, सुविधा द्या दिल्यानंतर आम्ही जातो म्हणून त्यांना तसं करून देतो. तसं वेळोवेळी त्यांना 2-3 वेळेस निवेदन सुद्धा दिलेलं आहे. पण ज्यावेळेस पाणी येते पुराचं, ज्यावेळेस तळे फुटते, त्यावेळेस शासनाचे डोळे उघडते, त्यावेळेस येऊन आम्हाला गावच्या बाहेर निघा म्हणते. तोपर्यंत म्हणणार. पण प्रत्येक अधिकारी आले त्यांचं 2-3 वर्षाचं कार्य राहते, त्या त्याच्यानंतर त्यांनी कोणी लक्ष देणार, त्यांचं काय तेवढा निघून जावे म्हणतात. पण आजचे तहसीलदार साहेब आम्हाला आश्वासित केलेत की बाबा मी या गावामध्ये येऊन मिटिंग घेऊन तुमचं पूर्ण काम करतो म्हणले. तुम्ही म्हणल्यासारखं लोकप्रतिनिधी व शासन व आम्ही तिघांच्या निष्काळजीपणामुळे आजपासूनचा पुनर्वसन राहिला आहे. आता आम्हाला जागरण आलं आहे म्हणून आम्ही कोणालाही झोपू न देता आम्ही पुनर्वसन करून घेतल्याशिवाय राहणार नाही.